नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Parnal Pawaskar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. तर आजचा vlog जो आहे तो सुद्धा आमच्या ब्रदरसोबतचाच आहे. बघा मागे बसले सुद्धा. तर आज आम्ही जातोय आमच्या आता वरवडे वगैरे आहे त्या ठिकाणी जाणार आहे आम्ही. लास्ट एंड होणार आहे आमचं वरवडेला स्टे. तर त्याच्या अगोदर आता आम्ही जातोय पावसला. पावसला आमची कुलदैवत म्हणजेच नवलादेवी मंदिर. तर त्या मंदिरामध्ये आम्ही आता सुरुवातीला जातोय तिकडेच, ते दर्शन घेऊन मग पुढे जाणार. तर आता आम्ही निघतोय डायरेक्ट पावसला. तर मित्रांनो आम्ही आता पोचलोय पावसला. आता आम-, आमचं मंदिर येईलच नवलादेवीचं. तर सगळे झोपलेले तर आता उठलेत. तर आता तुम्हाला मंदिर दाखवतो. तर आम्ही पोचलोय आमच्या नवलादेवीच्या मंदिराच्या इथे. तर सगळे उतरलेत बघा खाली. आता आम्ही जाऊ मंदिरामध्ये, मग आईचं दर्शन वगैरे घेऊन. तर तुम्हाला मी दाखवणार आहे नवलादेवीचं मंदिर. तर आपलं दर्शन झालंय नवलादेवी मंदिरामध्ये. इथे हे आहे नवलादेवीचं मंदिर आणि इथे ह्या साईडला दिसतंय आपल्याला हे रवळनाथ देवाचं मंदिर आहे. तर आमचं मंदिरामध्ये दर्शन वगैरे झालंय. आप-, आम्ही आता पावसवरून आम्ही निघतोय आता आणि डायरेक्ट आता आम्ही जाणार रत्नागिरीलाच. अ, रत्नागिरीला त्याच्या आधी भाट्यामध्ये एक मंदिर झालंय गणपतीचं, झरी विनायक. तर आम्ही आता तिकडे सुद्धा जाणार आहे. तिथे सुद्धा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मग पुढे रत्नागिरीला जाणार, मग रत्नागिरीला फिरणार तिकडे. तर आता डायरेक्ट भेटू आपण तिकडेच झरी विनायक मंदिरामध्ये. बोला गणपती बाप्पा
मोरया.
तर आम्ही आता भाट्याला पोचलोय इथे. तर झरी विनायक मंदिरामध्ये आता आम्ही जाणार आहे दर्शनासाठी आणि तुम्हाला भाटे बीच आहे त्याचा व्ह्यू दाखवतो, खूप सुंदर आहे इथे. तर मागची मंडळी पण बघा. तर आम्ही जातो आता दर्शनाला, तिकडे बघू. तर मित्रांनो तुम्ही बघितलाच असाल झरी विनायक मंदिर खूप सुंदर आहे. तुम्ही मूर्ती बघितलाच असाल, दगडामध्ये कोरलेली आहे. तर आज हनुमान जयंती आहे, मारुतीचं ते सुद्धा दर्शन झालेलं आहे इथेच. आज आपण आमचं नशीबच होतं, तर दर्शन वगैरे करून झालंय आणि आम्ही आता इथनं निघतोय आणि डायरेक्ट आता जाणार भगवती, म्हणजेच भगवती एक किल्ला आहे, भगवती किल्ला म्हणजे रत्नदुर्ग किल्ला. तर त्या रत्नदुर्ग किल्ल्याला आम्ही जाणार आहे तिकडे फिरायला. तर तुम्हाला आता तिकडचा व्ह्यू दाखवतो आणि तुम्हाला आता दाखवणारच आहे पुढे रत्नागिरी सिटी. त्याआधी तर रत्नागिरी सिटी पण जाणार. हे आहे भाट्याचं बीच आणि तिकडे दिसतं आपल्याला मांडवी. तर आम्ही आता रत्नागिरीच्या ब्रिज वरती आहे, रत्नागिरी ब्रिज आहे, इथे राजवाडा आहे आणि रत्नागिरी सिटी येते आपल्या. आम्ही आता सिटी मधनच जाणार आहे भगवतीला तिकडे.
काय येत नाही हा घाटात.
आम्ही आता भगवती मंदिर इथे आलो आहे. तुम्हाला मागे मंदिर दिसत असेल बघा. आणि इथला व्ह्यू आहे ना खूप सुंदर आहे. इथे मागे इथे मिरकरवाडा जेटी आहे, तिकडे बोटी वगैरे सगळे लागलेले आहेत आणि समुद्र सुद्धा आहे. ते तुम्हाला व्ह्यू दाखवणार मी आहे. तर आम्ही आता जातोय तिकडे पुढे. तर तुम्ही बघितलं असाल शिवसृष्टी कशी अर्पण केली आहे, इथे दाखवलं आहे कशा प्रकारे इथे किल्ले वगैरे दाखवले तिथले जंजिरा, मुरुड जंजिरा वगैरे तिकडचे. तर खूप भारी वाटलं इथे बघायला. छत्रपती शिवाजी महाराज के तर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा खूप सुंदर वाटली, अप्रतिम.
जय.
तर आम्ही तिकडून आता निघालोय आणि आता आम्ही जातोय रत्नागिरीला पुन्हा सिटीमध्ये थोडं शॉपिंग वगैरे करायचं आहे, तर भेटू तिकडे. तर आम्ही रत्नागिरीवरून आता निघालोय आणि आता आम्ही जातोय गणपतीपुळ्याला. तर त्यामध्ये भेटणार आहेत आपल्याला आरे आणि वारे. तिथला मी व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे. तर भेटू आपण डायरेक्ट गणपतीपुळ्याला.
सायलेंट जागेवरती. तर मित्रांनो, आम्ही आता गणपतीपुळ्याला आलोय, गणपतीपुळ्याच्या बीच वरती आलोय. सगळं चेंज वगैरे केलंय, स्विमिंगचे कपडे घातले. आता मी कुठे आहे? गणपतीपुळ्याच्या बीच वरती. बीच दाखवतो तुम्हाला. आणि आम्ही आता स्विमिंग करायला जातोय पाण्यामध्ये. तुम्ही बघताय इथे आम्ही खूप मजा करतोय पाण्यामध्ये. हे बघा मागे मजा करताय. इथे आयुष आणि शौर्य मस्ती करताय हे बघा. हे इथे शौर्य आणि आयुष हे बघा मस्ती करतायत. आयुष आयुष जाडा उठणार थोडी नाही. तर मित्रांनो, मी आता जातोय स्विमिंग करायला. तर आता मोबाईल लॉकरला टाकतो आणि मग आपण भेटू डायरेक्ट गणपतीच्या मंदिरामध्ये, सगळं चेंज वगैरे आंघोळ वगैरे करून.
Two hours later.
गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आम्ही गणपतीपुळ्यावरून आता निघतोय. अं, मंदिरामध्ये जास्त शूट घेता आला नाही आम्हाला, कारण सिक्युरिटी होता तिकडे. तर आता आम्ही इथनं निघालोय, आता जातोय वरवड्याला. मग तिकडचा गाव आहे वरवडे, खूप सुंदर आहे, ते तुम्हाला तिकडचा व्ह्यू दाखवतो. तिकडे पोचल्यावरती ब्लॉग चालू करतो. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलोय वरवड्याला आमच्या आत्याच्या तिकडे. तर आजचा ब्लॉग हा आपला इथेच एंड होतोय. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. तर माझ्यासोबत आहेत मागे माझे भाऊ, तर ते सुद्धा असतील नेक्स्ट ब्लॉगमध्ये, येईल लवकरच. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा.
ते इकडचीच काय राहील.
पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.